दोन.
करा.
हे बघ वावरी न वावरान लागली करपाल पहिलीच. इकडे बघता यांना लागली चिंबोरी. वलगण, वलगणीचा चिवणा. या आऊसा नाही पण विचार कर, त्याने लव अशी उपटला.
काय नुसती तडका माल आहे.
आई कौशी गोंगाड घातलाय, दाखव.
निश्चित जिताडी.
वा. बघ हे शेतान सगळे झोर घातले. तो बघ कसला मोठा आहे, किल्लोचा इथं आलाय. मस्त जितारा भेटलाय बघ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज एक वर्षानंतर आपण पुन्हा एकदा आलो आवऱ्याला. आवऱ्याला बोलल्यानंतर काय, आवऱ्याची valati म्हणजे तो जसा आपला आगर असतो तशी ती valati असं शेतांची ती बनलेली आणि त्याच्यामध्ये पूर्ण गाव उतरत. तर आता जस्ट सुरुवात झाली आहे गाव उतरायला, लोकं यायला सुरुवात झाली. 10चा टाईम होता, 10 वाजल्यात, आता भरपूर लोकं येतील. आणि मावरा जाम आहे, म्हणजे चिंबोऱ्या जितारे बितारे भरपूर वेगवेगळे जातीचा मावरा आहे. सगळं तुम्हाला दाखवीन, फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला आता आपण पण उतरतोय, कपडे आणले नाही, डायरेक्ट कामावर आल्यामुळं असाच उतरायला लागणार आहे. तर बघता ही अशी valati आणि आता असते असते लोकं उतरायला झाली सुरुवात, कारण 10चा टाईम होता. हे सध्या यांच्याकडं होता आगर, ही valati यांच्याकडं होती. भरपूर जितारी मारली ना,
भरपूर पाटी पाटी करपाल जितारी पाटी पाटी परायची.
बोललं पण नाही आवरी जितारी पडली. तर चला आपण इकडे आता बघू, भरपूर जण डेवलीत आता वालटीत. हे बघ वावरी न वावरान लागली करपाल पहिलीच. हे बघ परत जाईल ती वावरान लागली करपाल. तर बघताय भरपूर जण डेवलीत, सुरुवात झाली डेवाला. यो इकडं आमचा वावर आहे. इकडं बघता यांना लागली चिंबोरी. चिंबोऱ्या पक्के लागणार होत वाटतं.
हा.
बा आया लागलाय बघ, करण काहीतरी आया काहीतरी लागलाय बघ.
वान आहे ना
करपाल उरली बघ. तो बघ जितारा लागला त्या, तो बाया लागला जितारा बारीकसा जितारा, पहिला जितारा लागलाय बघ.
बात काय नाही हाय काय.
आहे कारून आलं ते.
टाकता टाकता गुत्तान नाही.
आता हळूहळू सगळी लोक उतरायला सुरुवात होईल आणि पूर्ण सगळा डोंबतीन, म्हणजे लव दिसतान समोर किंवा ते शेवाल दिसते, शेवाल पूर्ण अशी मोडतीन, मग तेव्हा सगळा मावरा इथं असा खाली उतरल. ओपा काय गुतलाय वलगण, वलगणीचा चिवणा. पण यो चिवणा आहे ना, आता येस टायमिंगला खावाला भारी एकदम, म्हणजे वलगणीपेक्षा खावाला या टायमिंगला भारी. वलगणीला फक्त गाबोली असतं, पण यावेळी चरबीचा चिवणा बाहेर लागतं.
फक्त आता पब्लिक 10चा टाइम बरोबर 10 वाजता पब्लिक यावाला सुरुवात. हे लव वरते काहीतरी आहे, काहीतरी गुतलाय. तो बघ, तो बघ, जितारा जितारा गुतलाय. या आऊसा नाही पण विचार कर, त्याने लव अशी उपटला. हे बघ काय रे, काय गावला का नाही?
साईज का है, नुसती तडका माल है.
काय बोलतो काय?
साईज का है.
साईज भारी आहे.
जॉकर.
त्याच्या मागशी काय तू जातस?
असाच मजा.
येते रे तुला डोसता बरोबर.
ते पण शेवाली है.
शेवाले आहे.
होय.
काय डायलॉग काय मारत असं मग कशी?
त्यांची साईज का है, साईज लय मोठी आहे.
काय चितारा लागलाय? चितारा.
ए वांडर थांब.
आई कौशी गोंगाड घातलाय, दाखव.
निश्चित जिताडी.
वा जितारी बघ, याला ओळखलो का हे पोराला? गेल्या वर्षी गोंगाड घातलेला.
डायरेक्ट चालू डायरेक्ट.
हीच ती, हीच ती दोन,
पाच रुका.
हीच ती दोन.
करा बंद करा. ये गोविंदा करा ये.
बघता आली सगळे करा आता लोक वावरे टाकून, सगळे वावरे टाकून. काय उतला जिताडा सगळे कर दिसतात तुम्हाला लोक. आता वावरी प्रत्येक जण वावरी टाकली आणि मावरा काढते. अजून वावरा टाकायचं काम चालू आहे, लोक अर्धी अर्धा मावरा खपवला. या इकडे वावरा उगवतान लागल का नाही काय?
आता नाही रे, 100%. दारताना नाही आला पैसे काय ही आणली आणली आणली.
हे बघ जितारी आहे, जिताऱ्यांचं कारलाय काम याने
काम 25.
काम 25 केलंय का? इकडे तोंड कर.
तोड दाखव.
अरे कर जे करायला असतस.
तोंड दाखव इकडे.
अरे मोरला त्यांनी जिताराला शापते काढताना.
काय मोराचा नाही गेला गेला.
तो बघ आहे बघ.
काढतोय काढतोय.
तुला काही दिवे तुझ्या का नाही तर.
आईला आवरे होय कांड तो पेंडा.
ओ ये सोनो.
हे बघ करपावली
I don't know.
ते दिवे तरता लागलेला म्हणून काढतोय भोसडीच्या.
बाबा तो पण तकडे काय मस्त बनवलं.
काय आता लय मोठी साईज आहे.
एवढ आहे दोरला सुंदर.
आणि यो खंडून आहे हात बघ आहे आवरे आवरी.
किती मोठे आहे. काय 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 भेटला दाखव. भरपूर जितारी भेटली. हे बघा बघताय समोर गोवटण्याचे कॉमेंटेटर समालोचक भरपूर भारी भारी टुर्नामेंटला समालोचन करतात. पागाला पागाला पाक टाकला आणि चापताना आले ते नुसती काढताना जितारी काढताना बघतो जितारी कधी भेटली. साईज लय बारीक आहे ना.
लय बारीक आहे एकदम.
हे बघ, ह्यो वेगळा धंदा.
बेलपाडच्या खाडीपेक्षा छोटी.
हे बघ चिवणा बघ असला लागलाय, वलगणीचा चिवणा आता लागलाय, पण आता चिवणला चव. काय बोल बोल
साईज मस्त आहे,
साहेब.
जबरदस्त चिवणा बोला मोठा एकदम एक नंबर.
जबरदस्त. ना ही मासं बघा.
हे बघा, हे आमची सोय बघा. तर काय उभं राहावं आलो काय रे, अशा असू जेवण नुसतं उभं राहिलो तर लोक घरात जातील तरी तुम्हाला काही नाही भेटत. काय रे, भारत माता की जय. लोक बघताय सगळी. यंदा कसं आहे, यंदा वावरी जास्त लागली, वावऱ्यांचे मावरा गुत्ते, म्हणजे पाणी जास्त आहे पण वावऱ्यांना मावरा जितारी बितारी गुत्तीन, भरपूर गुत्तीन तरी. आणि भरपूर लोक आता आली बघा, भरपूर लोक फिरतायत, म्हणजे काही जण तर असेच फिरतायत, काही काहींना काहीच नाही भेटला. ज्यांनी वाळू टाकली त्यांनाच मावरा म्हणजे जितारी बितारी लागली. पण काही तर अशी टाइमपास, ती मजा असतं, वर्षांशी एकदा येणारी मजा. यो बघ करण बघ लोलते आया
चल उपटूया बघूया.
पावले उठाचे. आता काही जण तिकडे शेतान बितान जावं लागले, ते शेतान तिकडं मावरा, पण पाणी जास्त आहे त्याच्यामुळे पर्याय नाही आला. भेटला का नाही का नुसताच चाललंय काम. भरली पिशवी तिकडून बघता हल्ली शेतान डायरेक्ट डोमाला सुरुवात. सगळी जण हल्ली हल्ली लय उतरली. तर त्याच्या कामच करायला त्याने. यो ब यो ब यो नुसता पुरं पुरं. हे बघ लय मोठे असू आणली. हे काय दोधवाची सवय नाही त्यांना पहिल्यापासून, जुनं खाणार आहेत तो.
हे बघ, पाणी सुखाची वाट बघताना भरपूर जणात प्रत्येक वेगळा आसू पाग वावरी सगळा घेऊन आलं.
असो का गौरी.
फुल धमाल चालली. काही गोवटण्याची रन मशीन का?
निशान वर्तक. निशान वर्तक. चरण म्हात्रे, चरण म्हात्रे, चरण म्हात्रे आणि बाब्या वर्तक.
गोवटण्याची रन मशीन वरती राहून काहीच नाही भेटत.
म्हात्रे वर्तक काय तो?
बघ हे शेतान सगळे झोर घातले. <laughs> डोमला काला पाणी काला झाला, काही नाही वाटत.
देवशील तर भेटल.
यो डोमाळा इथला शेत पण जास्त पाणी आहे, त्याच्यामुळं पाव पण काही भेटत नाही. दाखवा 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 काय पहिला टाप.
पितोली.
वहीच वाला चढू धरू आताच.
काय भाई,
अहो तो बेकार गेला ना समोरची.
आम्ही कोण एवढं एवढं
काय आता लोक पण असते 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 जायला सुरुवात झाली. ऊन लागायला लागलेलं आहे. ही अशी ज्या परंपरा आहेत म्हणजे ते पहिले पूर्वी प्रत्येक गावात असायच्या. जसे गावात आगर बोला डोमाला, एखादी खांड डोमाला, एखादी खारी डोमाला, तशी valati, अशी पूर्ण पहिले सगळे गावागावात पद्धत असायची, परंपरा होत्या. तर सगळे गावही कसं म्हणजे गावातील लोकही जे करतात ते आता प्रत्येकाने कब्जा करीत चालत सगळीकडे कब्जा. पण इकडं आवऱ्यामध्ये ही परंपरा अजून आहे. भरपूर लोक आहेत, भलेही सुट्टीचा दिवस नसला तरी पण भरपूर लोक आहेत. काय गवला तिकडे ठेवलास? हा, सबस्क्राईब केलास ना म्हणा. हा, thank you. हा हे बा, आता आस्ते आस्ते खड्डण आली कारण पाणी जामूस आहे. यो बघ जे तारा बघ, दाखव का इकडे कर असं, खाली कर खाली कर.
आखा जिथे उठली
यो बघ कसला मोठा आहे, किल्लोचा इथं आलाय
बघला आहे घेऊन येतो बघ.
इथल्या इथंच.
बरं एक तू आहे तो
कधी भेटला दाखव. यो ये अख्खा नेला असेल एक घराना,
अख्खी नेली आवरी.
अख्खा एक अख्खा भरून नेला.
आवरी नेली आवरी. चिंबोरी दाखव.
गावाच्या खाडीच्या चालू आहे त्याचं काम. आई, लगेच कॅमेरा नको.
आवऱ्याचा दादूस आणि त्याच्या बाजूला अजून मोठा एक युट्यूबर.
नीट सांग कोण आहे.
पनवेलकर का?
मी पनवेलकर बोल.
मी पनवेलकर.
हा,
कसा रे तुला नाव कसं काय ठेव सुचलं असं ठेवायचा?
तू सांग.
तुला आता सगळीकडे ट्रेन चालू आहे बोला तर ठेवणच आहे.
कोणी ट्रेन बनवलास, कोणी बनवला?
बस बस, योच शब्द म्हणा ऐकायचा होता.
हो, शब्द ऐकायचा नाही, रियालिटी आहे, जाणार नाही. मी Belpadkar.
दोघांचे बघा, दोघांचे तुम्हाला ID number दिसत असेल खाली, एकदा नक्की चॅनल चेक करा.
आवऱ्याचा दादूस नक्की सबस्क्राईब करा त्या चॅनलला, जाऊन विजिट करा एकदा.
आवऱ्याचा दादूस आणि Mi Panvelkar.
नाही नुसतं जिताराचाच फोटो घेतला.
जितारचा फोटो नाही, अख्खा जितार येतलाय, फोटो नाही येतला, व्हिडिओ येतली. हा, Mi Belpadkar बघा फक्त. चाललो तुम्ही आटापला तुमचा
त्यांनी भरला पाकिट.
बघताय. आता भरपूर अजून पब्लिक आहे का, आता जवळजवळ 11 वाजून गेले. आता पब्लिक फक्त वाट बघते कधी सुकतंय, पाणी सुकला का परत पब्लिक येईल. येईल मग काय संध्याकाळचे फुल सोय आहे ना आज
संध्याकाळचे फुल आणि संध्याकाळी जिताडा करपाल फुल पडणार बोसकीला.
फुल.
आता ही तुरवण झाली ना, तुरवण झाल्यावर तो जिताडा संध्याकाळी बाहेर पडणार.
आता सगळी येतील खाली.
आता लोकांनी काय केला, त्याचा घर मोडला.
आता ती झाली वसार,
हा वसार झाली ती संध्याकाळी येऊन माझ्या बोसकीत पडणार.
म्हणजे आता तुझा घर संध्याकाळी त्यांना आहे.
संध्याकाळी त्यांना डायरेक्ट आपली बोसकी.
हे बघा, इथं बोसकी लावलेली आहे, बरोबर काम करणार आहे. हे बघ आता बोसकी मांडली एक कर करपाली बिरपाली बघा कशा पारले. यो बघ, ओय
त्याने काम काढला, त्याने काढला.
आवऱ्यांचा आवली पोऱ्या म्हणून ओळखतात त्याला. बघ दादाचा मस्त जितारा भेटलाय, किल्लोचा आहे. समोर काय असा वरती
समोर कर समोर.
असं आडवा कर ना, आडवा दिसत नाही बघ. हा मस्त जितारा भेटलाय बघ. तुझं एकटाच काम झालं म्हणजे, आवरा मोठा एकटाच भेटला. तर मंडळी बघितला ना, आवरे गावाची ती परंपरा आहे पहिल्यापासूनची, म्हणजे एक valati उद्या पित्रा तर त्याच्या अगोदरच्या दिवशी ती डोमण्याचा कार्यक्रम असतं आणि पूर्ण गाव उतरतं. म्हणून यंदा जरा दिवसा घेतला, सकाळी असल्यावर पूर्ण गाव येतं, आणि यंदा कसा दिवस आहे त्याच्यामुळं भरपूर लोकं गेली कामाला, त्याच्यामुळं कमी पब्लिक होते. पण तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली याला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण एका कमेंटमध्ये. बाय.